नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कर्मरेखा कोणीही बदलू शकत नाही. रावणाच्या मुलीचा विवाह अतिशय सुंदर आहे, आपण पाहूयात. जर कोणी दुसऱ्यावर दोषारोप केला की अमुक व्यक्तीने मला दुःख दिले, तर ही त्याची दुर्बुद्धी आहे, कारण अभिमानपूर्वक केलेल्या कर्मरूपी सूत्रात जीव बंदिस्त झाला आहे आणि स्वतःच्या कर्माचे फळ सुखदुःखाच्या रूपात भोगतो. सुखदुःख देणारा दुसरा कोणीही नाही. प्रारब्ध कर्म कोणत्याही प्रकारे नष्ट होऊ शकत नाही. रावणाच्या जीवनातील एक घटना आहे. जनक राजा रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी शिपायाच्या वेशात हे पाहण्यासाठी फिरत आहे की माझ्या राज्यात कोणी सुखी आणि कोणी दुःखी आहे. फिरत फिरत एके ठिकाणी पाहिले तर एक सहा महिन्याचे बाळ आपल्या आईचे दूध पित आहे आणि माता जेव्हा त्याला सोडायला लागली तेव्हा ते पुन्हा पुन्हा रडू लागते. बाळाची ही क्रिया पाहून रस्त्याने जाणारी एक पतिव्रता स्त्री हसू लागली. शिपायाच्या वेशातल्या जनक राजाने तिला हसण्याचे कारण विचारले तेव्हा ती सांगू लागली, माझ्याजवळ एवढा वेळ नाही की मी तुम्हाला या बाळाची आणि त्याच्या आईची हकीकत सांगेन. राजाने वेळ नसण्याचे कारण विचारले तेव्हा ती म्हणाली, आज माझ्या जीवनाचा अंतिम दिवस आहे. मी नदीवर जाऊन स्नान करेन आणि पतीसाठी पाण्याची कळशी भरून घरी पोहोचेन. नंतर माझ्या घराचे छप्पर माझ्यावर कोसळेल आणि माझा मृत्यू होईल. अंतिम वेळी थोडे ईश्वर स्मरण करावे म्हणून मला लवकर जायचे आहे. परंतु एवढेच सांगते की तो मुलगा आणि त्याची आई दोघेही रावणाच्या राजधानीत सफाई कामगार आणि तिच्या मुलाच्या रूपात जन्म घेतील. तसेच मुलाचे लग्न रावणाच्या मुलीशी होईल. एवढे बोलून ती निघून गेली. जनक राजा तिच्या मागे मागे गेले आणि म्हणाले, मी जनक राजा आहे. मला हे विचारायचे आहे की तुला कसे समजले की तुझ्यावर छप्पर कोसळेल? ती स्त्री म्हणाली, पतिव्रता धर्माच्या प्रभावाने मला भविष्याची माहिती आहे. जर सर्व माहीतच आहे तर त्यापासून स्वतःचा बचाव का करीत नाहीस? घरी जातेच कशाला? प्रारब्ध अमिट आहे, त्याच्यापुढे कोणाचे काहीच चालत नाही. कोणी राजे महाराजे देव दानव किंवा ईश्वर कोटीचे ब्रह्मा विष्णू महेश वगैरे काही करतील तर ते प्रारब्ध बदलू शकते. प्रारब्धापुढे कोणाचे काहीच चालत नाही. अनेक उपाय केल्यावरही प्रारब्ध मिटत नाही. जर तुम्हाला शंका असेल तर जाऊन पहा. महाराज, आता मला बोलवू नका. राजाला खूप आश्चर्य वाटले. ते तिच्या मागे मागे जाऊ लागले. त्या स्त्रीने नदीत स्नान केले आणि कळशीतील पाणी भरून घराकडे निघाली. घरी येऊन स्नानासाठी पतीला ती कळशी देऊन ती कोण्या कामानिमित्त घरात गेली तेव्हा अचानक घराचे छत कोसळले. ती त्याच्याखाली दबून मरण पावली. जनक राजाला त्या स्त्रीच्या मृत्यूचे अत्यंत दुःख झाले, परंतु प्रारब्धापुढे त्यांचे काहीच चालले नाही.
कालांतराने तिने सांगितलेल्या गोष्टीची आठवण करून ते रावणाच्या राजधानीत पोहोचले. रावणाने जनक राजाचा खूप सत्कार केला आणि येण्याचे कारण विचारले. तेव्हा राजाने पतिव्रता स्त्रीचा सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा रावणाने सर्व ज्योतिषी, देव, ऋषी, ब्रह्मदेव आणि शिवपार्वतीला सुद्धा बोलावले आणि सर्वांना प्रार्थना केली की प्रारब्ध मिटवण्याचा एखादा उपाय सांगावा. तेव्हा सर्वांनी सांगितले की कर्मरेखा बदलण्यात आम्ही समर्थ नाही. असे होऊ शकते की असे होऊ शकते की कधी सूर्यनारायण पूर्व दिशा सोडून पश्चिमेला उगवतील, अग्निशीतल होईल, मेरू पर्वत देखील कोसळेल, दगडाचे फूल होईल, परंतु प्रारब्ध मिटत नाही. भावार्थ हा की कर्मरेखा कधीही बदलत नाही. तेव्हा रावण लालबुंद झाला आणि त्याने ठरवले की जेव्हा मुलीचा जन्म होईल तेव्हा मी कर्मरेखा लिहिणाऱ्या विधात्रीशी लढाई करीन. वेळ आल्यावर मुलीचा जन्म झाला. सहाव्या रात्री रावण तलवार घेऊन उभा राहिला. तेवढ्यात विधात्री कर्मफळ लिहिण्यासाठी आली. रावणाने तिला विचारले, काय लिहिणार आहेस? ती म्हणाली, सध्या मी काही सांगू शकत नाही. जेव्हा मी कपाळावर लेखणी ठेवते तेव्हा अंतर्यामी जशी प्रेरणा करतात तसेच भविष्य लिहिले जाते. लिहिल्यानंतर सांगू शकते. रावण, ठीक आहे, माझ्यासमोर कपाळावर लेखणी ठेव. तिने लेखणी ठेवली. आपोआपच भविष्य लिहिले गेले. रावण म्हणाला, वाचून दाखव. विधात्रीने वाचून दाखवले. ही कन्या अत्यंत सुंदर, पतिव्रता, सर्व गुण संपन्न आणि शीलवंत असेल, परंतु जो तुमच्या महालाची सफाई करतो त्या सफाई कामगाराच्या मुलाशी हिचा विवाह होईल. रावणाच्या अंगाचा तिळपापड झाला, परंतु कर्मफळ अमिट आहे असे विधात्रीने त्याला समजावले आणि शांत केले. विधात्री गेल्यावर रावणाला पुन्हा क्रोध आला. त्याने त्या सहा महिन्याचा सफाई कामगाराच्या मुलाला मागवले आणि त्याला ठार मारण्याचे ठरवले. परंतु प्रजा क्षुब्ध होऊन म्हणू लागली, मुलाला अपराधाशिवाय ठार मारू नये, हवे तर त्याला हद्दपार करा. रावणाने त्या बाळाला जहाजात बसवून समुद्रपलीकडे समुद्रपलीकडील एका जंगलात सोडून दिले. ओळख म्हणून त्याच्या पायाचे बोट कापले. त्या जंगलात कोणतीही वस्ती नव्हती, म्हणून हा विचार केला की बालकाचा तेथे मृत्यू होईल. परंतु देव तारी त्याला कोण मारी. अर्थात मनुष्याकडून रक्षण झाले नाही तरीही दैवाकडून रक्षण होऊ शकते आणि मनुष्याद्वारा सुरक्षित असलेला देखील दैवाकडून मारला जाणारा मारला जातो.
जसे ईश्वराद्वारे रक्षण करण्यात आलेला बालक जंगलातही जगतो आणि दैवाने मारला जाणारा घरातही मरतो. रावणाने ते बाळ जंगलात सोडून दिले तेव्हा ते तीन दिवस उपाशी राहिले आणि स्वतःच्या हाताचा अंगठा चोखत राहिले. ब्रह्मलोकात हाक पोहोचली की बालक उपाशी का आहे? ब्रह्मदेवाने विधात्रीला आज्ञा दिली, तू या बाळाला दुग्धपान करीत राहा आणि त्याचे संगोपन कर. त्या बालकासाठी विधात्री तेथे येत असे आणि त्याचे योग्य तऱ्हेने पालनपोषण करीत असे. तसेच त्याला उत्तम संस्कार देखील देत असे. तिने बालकाला पोहणे आणि जहाज बनवणे शिकवले. शास्त्रविद्या देखील शिकवली. अठरा वर्षाचा होईपर्यंत बालक चतुर आणि धर्मात निष्णात झाला. तेव्हा विधात्रीने स्वतः बांधलेल्या जहाजात बसवून त्याला दुसऱ्या टापूवर पाठवून दिले. तेथील राजा निपुत्रिक होता. त्याचा मृत्यू झाला होता. राजमंत्र्यांनी चर्चा करून निर्णय घेतला की जो माणूस अमुक दिवशी प्रातःकाळी शाहीद्वार उघडताच सर्वात प्रथम दृष्टीस पडेल त्यालाच राजगादीवर बसवण्यात येईल. दैवयोगाने त्या दिवशी शाहीद्वार उघडताच तो युवक प्रथम भेटला. राजमंत्र्यांनी त्याला राजगादीवर बसवून त्याचे नाव दैवगती ठेवले. त्याने विधात्रीकडून विद्याध्ययन केले होते म्हणून प्रजापालनात तो अत्यंत निपुण होता. त्याचे यश चोहीकडे पसरले. रावण आणि त्याच्या कन्येला दैवगतीविषयी समजले. त्याचे चित्र देखील त्यांच्याकडे पोहोचले. जेव्हा त्यांनी चित्रात दैवगतीचे सौंदर्य पाहिले व दूतांनी त्याचे यशोगान गायले तेव्हा रावणाला वाटले की आपल्या मुलीचे लग्न याच्याशी लावून द्यावे. मुलीने सुद्धा मनोमन दैवगतीला पतीच्या रूपात स्वीकार केले. रावणालाही मुलीच्या मनातले समजले. त्याने मंत्र्यांबरोबर आपला संदेश पाठवला, परंतु दैवगतीने लग्नासाठी नकार दिला. मग रावण स्वतः मुलीला घेऊन तेथे गेला आणि लगेच त्या दोघांचे लग्न लावून दिले. प्रसन्न होऊन रावण लंकेत परतला आणि सर्व देवांना बोलावून म्हणाला, तुम्ही तर म्हणत होता की राजकन्येचे लग्न सफाई कामगाराच्या मुलीशी होईल. राजकन्या कधी सफाई कामगाराच्या मुलाशी लग्न करू शकते काय? हे ऐकून देव म्हणाले, तुम्ही सफाई कामगाराच्या मुलाच्या पायावर एक निशाण केले होते ना, दैवगतीचा पाय तपासावा. निशाण पाहिल्यावर दैवगती सफाई कामगाराचाच मुलगा असल्याचे दिसून आले. तेव्हा राव देवांनी रावणाला समजावले की कर्मरेखा कधीही मिटत नाही. तर मंडळींनो, हा लेख आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.